आंबेगाव तालुक्यातील सातगाव पठारावरील प्रत्येक गाव वस्त्यांमध्ये भाविक भक्तांच्या प्रचंड उपस्थितीसह नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात येत आहे. थुगाव माळीवाडीतील बालमित्र नवरात्र उत्सव, थुगाव येथील मुक्ताई देवी नवरात्र उत्सव, कुरवंडी येथील चोंभादेवी नवरात्र उत्सव भाविकांचा प्रचंड उत्साह दिसत असून शिवसेना जिल्हा समन्वयक स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट, स्वाभिमानी मराठा महासंघ जिल्हा प्रमुख प्राचार्य अनिल निघोट यांनी येथील महाआरती घेऊन भाविकांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. दिवसभर आपल्या शेतात कामाच्या ठिकाणी केलेले काबाड कष्ट विसरून भक्तिभावात तल्लीन करणारा देवीचा नवरात्र उत्सव म्हणजे सर्व समाजात सुखदुःख बाजूला ठेवून एकत्र आणून एकतेचा संदेश देतो. देवीने सर्वांनाच सुखसमृद्धी व उदंड आयुष्य द्यावे असे आवाहन प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी करून सर्व मंडळाचे भव्य असा उत्सव आयोजित करून महाआरतीचा मान प्रत्येक वर्षी देत असल्याबद्दल सगळ्या मंडळांना धन्यवाद दिले.
राजा महाकैवल्य केजा सेवती साधू संत मनुवेगला माझा आरती ज्ञान राजा गणका.
थुगाव या गावचा आणि माझा, तुमचा, आमचा हा खूप जुना आणि चांगला परिचय आहे. आता दादा बोलला ताई तुम्ही इकडे येणार आहेत, सांगितलं असतं जरा वेळ थांबलो असतो, परंतु कसं आहे तुमची ही परंपरा आहे. उलट तुम्ही टाइम टू टाइम जी आरती घेता ही एक चांगलं वैशिष्ट्य आहे तुमच्या मंडळाचं. कारण आतापर्यंतही धावत पळत मी कितीतरी वेळा पाच दहा मिनिटं माझ्यामुळे मागं पुढे होतो. आणि इकडे आपल्या सातगाव पठारावर यायचं म्हटलं की कुरवंडी, थुगाव आणि आपले माळवाडी या सलग आरत्या मी घेत असते, मग त्या थोडं मागं पुढं होतं टायमिंग मध्ये. आताही कुरवंडीची आरती घ्यायची, परंतु आपल्या मुक्तादेवी मातेच्या कृपेने तुमच्या सर्वांचं प्रेम आतापर्यंत मला मिळत आलंय. आणि मी एक जरी कोणत्या एखाद्या पक्षाचं जरी काम करून जरी तुमच्या बरोबर असेल, पण मी कोणताही एक पक्ष घेऊन नाहीये. मी एक समाज म्हणून, समाजसेवा म्हणून. आणि आता तुम्ही पाहिलं असेल की आपला स्व अखिल भारतीय मराठा महासंघाच्या लढ्यात पण मी होते आणि मराठा महासंघाचं माझ्याकडे पश्चिम महाराष्ट्राचं पद आहे. पदापेक्षाही माझ्याकडं समाज आणि आपल्याकडं हातात माझ्या काही नसताना नटवाले आजीबाई तुम्ही माझ्यासाठी खूप गाणी गायले, मला माहिती आहे. पण त्यावेळी माझ्या हातात कोणतेच अधिकार इतके नव्हते.
परंतु काही काळ असा होता की राजकीय पक्ष राजकीय पक्ष म्हणता मी पण जरा थोडासा लढा पुकारून पाहिला की समाज आपल्याला किती साथ देतो एक सर्वसामान्य म्हणून, परंतु समाजाने पण तितकी पाहिजे तशी साथ दिली नाही, न देव, परंतु त्यातून आपण काहीतरी शिकत असतो. परंतु त्याचा फायदा असा झाला की वरिष्ठ पातळीपर्यंत आपली दखल घेतली गेली आणि आज मी पुणे जिल्ह्याची जिल्हा समन्वयक म्हणून काम पाहते. त्याचबरोबर पूर्ण आंबेगाव तालुका दक्षता समिती आणि अन्नधान्य पुरवठा या दोन्ही गोष्टी माझ्या ताब्यात आलेल्या आहेत. आतापर्यंत ज्या रेशनिंगसाठी तुम्हाला रेशनिंग कार्ड नाही किंवा रेशनिंगसाठी झगडावं लागतंय किंवा रेशनिंगचा पुरवठा व्यवस्थित होत नाही, चार नाव आहे दोनच लोकांचं भेटतं, ह्या गोष्टी ज्या व्हायच्या आतापर्यंत मला अधिकार नव्हते, परंतु इथून पुढे मला ते अधिकार आहेत. दक्षता समितीत कोणाची काय कामं अडतील म्हणजे पोलीस स्टेशनची काय असतील, तक्रारी असतील किंवा महिलांच्या काय अडचणी असतील, पक्ष विचारात घेऊ नका किंवा कोणताही राजकीय विचार मनात न आणता आज तुमची सुरेखाताई पहिली होती तीच आहे, आजही आहे. कधीही मला आवाज द्या. आरोग्य सेवेसंदर्भात काय अडचणी असतील, दवाखान्याच्या काय अडचणी असतील, कधीही कॉल करा, तुमच्यासाठी मी सदैव असेल. आणि मला वाटतं की देवी माता मला तसा आशीर्वाद पण देत असेल, म्हणून मला तिथे एक ताकद मिळत असेल. ज्यावेळी तुम्ही माझ्याकडे पाहता कोणता एक पक्ष म्हणून पाहू नका, एक महिला आहे, तुमचीच एक भगिनी आहे, मुलगी आहे असं समजून तुम्ही सगळ्यांनी साथ द्या. आणि शेवटी एकट्याने काही होत नाही, एकजुटीनेच सगळं होत असतं. तुम्ही कधीही सांगा, तुमच्या चांगल्याही कार्यक्रमात मी आहे आणि तुमच्या दुःखातही मी आहे, एवढंच मी सांगते. आणि तुमच्या सर्वांचं प्रेम असंच राहावं अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते.
धन्यवाद ताई. यानंतर आजच्या आरतीचे.
मंडळ कुरवंडी आणि या ठिकाणी प्रत्येक वर्षी ज्याप्रमाणे मला आठवणीत ठेवून तुम्ही मला मातेच्या आशीर्वादासाठी बोलवता त्यासाठी प्रथमतः मी आपल्या सगळ्या मंडळाच्या सभासदांचं आभार व्यक्त करते आणि प्रथमतः दिल दिलगिरी व्यक्त करते की मी येईपर्यंत तुम्हाला एक अर्धा तास पाऊण तास माझी वाट पाहावी लागली, परंतु येत असताना तुमच्याच पठारावरील दोन तीन ठिकाणच्या ज्या माझ्या मंडळाच्या दरवर्षी देवीच्या आरत्या असतात आणि प्रत्येकाला थोडा थोडा वेळ द्यावाच लागतो. आणि या देवीच्या आशीर्वादाने म्हणा, तुमच्या सर्वांच्या पुण्याईने म्हणा, तुमच्या सर्वांचं हे प्रेम, या पठारावर पठारावरच्या लोकांचं प्रेम जसं माझ्यावर आहे तसंच पूर्ण आंबेगाव तालुक्यात सातगाव पठार म्हणलं की माझा पण जीवाचा भाग आहे. त्यामुळे मी माझ्या सगळ्या माता भगिनींना सांगते, आता ताई पोलीस पाटील आहेतच तुमच्या इथल्या, परंतु मी प्रथमतः आंबेगाव तालुक्याचे तालुका प्रमुख म्हणून काम पाहत होते आणि मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्या सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी मी लढा उभा केला आणि अपक्ष उमेदवारी उमेदवारी स्वीकारली, परंतु त्याचा जरी आपल्याला विधानसभेला फायदा झाला नाही, परंतु वरिष्ठ पातळीवर दखल घेऊन आज मी शिवसेनेची जिल्हा समन्वयक म्हणून काम पाहत आहे.
बरोबर आपल्या पुणे जिल्ह्याच्या जी पुणे जिल्ह्याची तेरा जिल्ह्यांची जी समिती आहे त्यावर मी दक्षता समिती कार्यरत आहे. त्याचप्रमाणे आपल्या आंबेगाव तालुक्याचा जो अन्नधान्य पुरवठा आहे रेशनिंग, त्या समितीवर सुद्धा माझी नियुक्ती झालेली आहे. आणि हे मी माझे कौतुक सांगत नाही, परंतु तुम्हाला हे माहिती असावं की बाबा आपण कोणत्या प्रकारच्या तक्रारी ताईकडे घेऊन गेल्यावर आपल्या तक्रारीचं निरसन होईल. आता आपण पाहतो समाजामध्ये भरपूर अडचणी आहेत, परंतु त्या मांडायच्या कोणापुढं. तसंच आपल्या काही आरोग्यविषयक अडचणी असतील, सरकारी आपलं उपजिल्हा रुग्णालयात काही प्रॉब्लेम आले तरी सरकारी दवाखान्याच्या अडचणी असतील, कुठं आपली सरकारी कार्यालय प्रांत, बी डी ओ, तहसील इथं काही अडचणी आल्या असतील तर कधी आवाज द्या. माझ्या पद्धतीने जे मला सहकार्य करता येईल ते मी नक्कीच करेन. त्याचप्रमाणे काही पोलीस स्टेशनचे मॅटर असतील किंवा बाबा तिथं तुमची चूक नाही परंतु तुम्हाला त्रास होतोय, मी कोणत्याही चुकीच्या माणसाची बाजू घेणार नाही, हे पहिलं, माझी अगदी मैत्रीण असेल तरी. परंतु जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर नक्कीच मी तुमच्या बरोबर असेल. आणि मी माझ्या या भवानी मातेच्या चरणी, आज माझ्या आई भवानीच्या चरणी एक फक्त एकच मागणं मागते की या माझ्या सर्व माता भगिनींना, या माझ्या सर्व बंधूंना निरोगी आणि उत्तम असं आयुष्य लाभो आणि सर्वजण असेच आनंदात एकत्रित येऊन असा उत्सव साजरा करो. आणि प्रत्येक वेळी सामान्य तुमचीच एक बहीण म्हणा किंवा एक मुलगी म्हणा, मैत्रीण म्हणा, या नात्याने हक्काने कधीही आवाज द्या, मी तुमच्यासाठी सदैव तत्पर असेल. आणि ज्या पद्धतीने मला जेवढं तुमच्यासाठी सहकार्य करता येईल ते मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करेन. हाच मी शब्द तुम्हाला मी आपल्या देवी मातेच्या समोर देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.